नमस्कार. प्रियाला असं वाटत असतं की काही करून अर्जुनच्या मनातून आणि सुभेदार कुटुंबाच्या मनातून सायलीला कायमचं उतरवायचं आहे आणि त्यासाठी तिचे खूपच प्रयत्न चालू असतात. तिने अर्जुनच्या बेडरूममधून सगळ्या सायलीच्या गोष्टी खाली आणलेल्या असतात आणि ती कल्पनाला म्हणत असते, मामी आपण या सर्व वस्तू जाळून टाकूया, जेणेकरून या घरातून सायलीची प्रत्येक आठवण निघून जाईल. तेव्हा सगळेजण तयार झालेले असतात. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन बोलतो, तुम्हाला काय करायचंय ते करा. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अर्जुन खरंच आम्हाला खूप बरं वाटलं की तू या सर्व गोष्टी ॲक्सेप्ट केल्यास आणि तुझ्यासाठी हेच चांगलं आहे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, नाही, माझ्यासाठी काय चांगलं आहे आणि काय नाही हे मला तुमच्यापेक्षा जास्त माहिती आहे. काय आहे ना, मोबाईलमधले फोटो डिलीट होऊ शकतात, त्यांच्या घरातील आठवणी डिलीट होऊ शकतात, पण मनातल्या आठवणींचं काय? मनातल्या आठवणी कशा काय डिलीट होऊ शकतात? मम्मा विचार तुझ्या या प्रियाला म्हणजेच तन्वीला, ती माझ्या मनातून माझ्या मिसेस सायलीला कसं काय बाहेर काढू शकते? तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने ओरडते, अर्जुन बस झालं, सारखं आपलं मिसेस सायली मिसेस सायली करत बसू नकोस. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मम्मा तुझं बस झालं, तू काय वागतेस काय नाही तुझं तुला समजत नाही. अगं ज्या मुलीने तुला आई मानलं, ज्या मुलीवरती तू आईसारखं प्रेम केलंस, तिच्याच वस्तू तू जिवंत असताना जाळायला सांगतेस, हेच आहे का तुझं आईचं प्रेम? तेव्हा मात्र कल्पना अर्जुनकडे रागाने बघते. त्याच वेळेला प्रिया मधीच पडते आणि बोलते, अर्जुन अरे तू मामीला काय बोलतोयस? मामीला बोलून काय उपयोग? आणि तसंही हे सर्व जे काही केलं ते तुम्ही केलं, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला मामीनी सांगितलं नव्हतं, तू घरच्यांना दोष का देतोस? तेव्हा मात्र अर्जुन बोलतोय, तू गप्पा बस, मुळात तुला माझ्या घरी बोलायची हिंमतच कशी करतेस आणि तुला मुळात अधिकार तरी कुणी दिला? तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्यांच्या घरात जाऊन नाक खूप खुपसण्याऐवजी स्वतःचं घर सांभाळ, तिकडे जा आणि तिकडे जाऊन तुझी ही दादागिरी चालव, पण माझ्या घरात येऊन दादागिरी करायची नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणते, अर्जुन ती नात आहे या घरची. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मी सुद्धा नातूच आहे ना, हे घर माझं आहे. तन्वी नात असली तरी तिचा या घरावरती काही अधिकार नाही, त्यामुळे या घरात कुणी यायचं आणि कुणी नाही हे सर्वस्वी मी ठरवणार. आणखीन एक गोष्ट तन्वी, इथे येऊन तू घरातल्यांच्या मनात सायलीबद्दल नाही नाही ते भरवतेस, पण कितीही भरवण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा देव बघतोय.
देवाला सुद्धा माहिती आहे सायलीने या घरासाठी काय केलंय, सायली या घरासाठी किती झगडल्या, सायलीने या घरातल्या प्रत्येक माणसाला एकत्र जोडून ठेवलंय आणि तू मात्र ते तोडण्यापासून काही करून त्यांना सांगू शकत नाहीस आणि तू कितीही प्रयत्न केलेस तरी सुद्धा सायलीचं नातं त्यांच्यापासून तुटू शकत नाही. त्यामुळे तुला कितीही प्रयत्न करायचे असतील ते कर, पण सायली या घराशी कायम बांधूनच असते. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अर्जुन तू माझ्याशी या भाषेत बोलू शकत नाहीस. तेव्हा अर्जुन बोलतो, मी मी तुझ्याशी काय काय भाषेत बोलू शकतो ना याची जाणीव सुद्धा नाही तुला, आणि मी अजून तुझ्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगितलेला नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी तुझ्याशी चांगलं वागतो, तुला काही बोलत नाही याचा अर्थ मला सर्व गोष्टी मान्य आहेत असं होत नाही. मला सगळं काही दिसतंय पण मी शांत आहे. पण आता मात्र बस झालं, आता मात्र खूप झालं. माझ्या बेडरूममध्ये शिरून माझ्याच सायलीला माझ्याच बेडरूममध्ये शिरून माझ्याच सायलीच्या वस्तू आणून त्या जाळण्याचा तू विषय करतेस, इथेच तू संपलीस. काही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेव, काही करून मी माझ्या सायलीच्या या वस्तू मी तुला जाळून देणार नाही. तन्वी, तू जे काही वागतेस ना ते वागणं तुझं थांबव, नाहीतर एक दिवस तू माझं भयानक रूप बघशील. तेव्हा मात्र मोठ्याने कल्पना बोलते, अश्विन या वस्तू बाहेर घे आणि या जाळायच्या आहेत. तेव्हा अर्जुन कल्पनाला बोलतो, मम्मा मी तर तुला थांबवणारच नाही. तुला जर का सायलीच्या या गोष्टी जाळून खूप आनंद भेटत असेल तर तू नक्की जाळ, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, या गोष्टी जाळल्यानंतर तुझा आणि माझा संबंध सुद्धा संपला. मी तुला कधीच मम्मा म्हणून हाक मारणार नाही, कारण जर का तू माझी मम्मा आहेस ना तर तुला माझ्या भावना, तुला माझा विचार करायला पाहिजे, पण नाही, तू मात्र माझ्या भावनांशी खेळतेस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अर्जुन बस कर, अरे मामीला किती उलट बोलणार आहेस, अरे मामी तुझ्यासाठी काय काय करते आणि तू मात्र तिचा अशा प्रकारे अपमान करतोयस, मला अजिबात पटत नाही आहे अर्जुन, स्वतःला थांबव, तू जे करतोस ते योग्य नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, नाही तू असं ऐकणारच नाही. आणि अर्जुन शेवटी प्रियाचा हात धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर काढतो आणि तिला फरफटत घराबाहेर काढल्यानंतर म्हणतो, तन्वी यापुढे या घरात पाऊल सुद्धा ठेवायचा नाही. तेव्हा कल्पना बोलते, हे सांगणारा तू कोण? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, या घरचा मुलगा आहे मी. आणि जर का मम्मा तुला असं वाटत असेल की या तन्वीने या घरात यावं, या घरात येऊन सायलीबद्दल तुमच्या मनात गैरसमज करताना मी बघत राहावं, तर सॉरी, पण मी हे घर सोडून कायमचा निघून जाईल आणि परत कधीच येणार नाही. मग तुला या तन्वीला काय बोलवायचंय ते बोलव, तिचे किती गोडवे गायचे आहेत तेवढे गा, मला त्याच्याशी काही संबंध नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बघितलं बघितलं का सायलीने याच्या मनावरती किती किती घरटं करून ठेवलंय, पण हा मात्र सायलीच्या खरं सांगायचं तर हा सायलीमधून बाहेर पडायलाच तयार नाहीये. प्रत्येक वेळेला सायली सायलीच करत बसतोय, काय करायचं काय याचं? तेव्हा अर्जुन बोलतो, त्याची गरज तू विचार करूच नकोस आणि खरं सांगायचं तर आता तू इथून निघून जा, कारण मला तुझी गरज वाटत नाही. आणि तू जर का इथे थांबण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी काय करेन हे तुला माहिती नाही. त्यामुळे स्वतःचं थोबाड घे आणि इथना कायमची चालती पड. तेव्हा अस्मिता बोलते, ती कुठेही जाणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, तुला जर का तिला पाठवायचं नसेल तर तू तुझा बोजा बिस्तर आवर आणि तू सुद्धा इथना निघ, कारण माझ्या मनातून माझी सायली कधीच जाणार नाही. हे ऐकून मात्र तन्वीला म्हणजेच प्रियाला चांगला धक्का बसलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली कुसुमताईला म्हणत असते, कुसुमताई मी काय करू, घरच्यांची मनं कशी जिंकू, मला तर समजतच नाही. आईंच्या मनातून तर मी साफच उतरले, आई मला परत स्वीकारतील असं मला वाटतच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी लगेच कुसुमताई बोलते, सायली एवढ्या लवकर हार मानलीस, एवढ्या लवकर हार मानायची गरजच नाही. सायली एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा एक ना एक दिवस तू स्वतःची काहीतरी किंमत त्या लोकांना दाखवशील आणि ती स्वतः लोक येऊन तुझी माफी मागतील. तेव्हा मात्र सायली म्हणते, त्यांनी माझी माफी मागावी अशी माझी इच्छाच नाही, पण त्यांनी मला सून म्हणून स्वीकारावं एवढी मात्र माझी इच्छा आहे. तेव्हा कुसुमताई म्हणते, सायली जेव्हा त्या घरात गेलीस तेव्हा तुला सून म्हणून कुणीच स्वीकारलं नव्हतं, एकट्या कल्पनाताईंनीच तुला सून म्हणून अधिकार दिला होता. जर का तुला सुरुवात करायचीच असेल तर कल्पनाताईंपासूनच कर. अगं पूर्णा आजी, प्रतापराव सगळेजण तुला एक एक करून माफ करतील, माझा विश्वास आहे. हे ऐकून मात्र सायली बोलते, कुसुमताई तुला खरंच वाटतंय खरंच की हे सर्व खरोखर साध्य होईल म्हणून? तेव्हा लगेच कुसुमताई बोलते, हो हे सर्व साध्य होणार याची मला पूर्णपणे खात्री आहे.
तुला काळजी करायची गरज नाही, लवकरात लवकर मी या सर्व गोष्टी सर्वांसमोर सिद्ध करेन. इकडे अर्जुनने मात्र प्रियाच्या तोंडावर दरवाजा बंद केलेला असतो. त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, अर्जुन अरे असं काय करतोस? मी काय चुकीचं वागले अर्जुन? अर्जुन मी जे काही केलं ते तुझ्या भल्यासाठी केलं. अर्जुन असं नको ना करूस, प्लीज समजून घे ना. पण अर्जुन मात्र काहीच ऐकत नाही. तो कल्पनाला बोलतो, मम्मा एक गोष्ट लक्षात ठेव, या मुलीला जर का या घरचे दरवाजे पुन्हा एकदा उघडे केलेत तर मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मान्य आहे माझं सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून चुकलं, पण माझ्या मनात मिसेस सायली तशाच आहेत आणि कायम तशाच राहणार. मी कायम फक्त आणि फक्त मिसेस सायलींच आहे आणि कायम त्यांचाच राहणार. त्यामुळे तुम्ही असा विचार सुद्धा करू नका की माझ्या आयुष्यात दुसरं कुणीतरी येईल. आणि अर्जुन तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला पूर्णा आजी कल्पनाला बोलते, बघितलंस का चोराच्या उलट्या बोंबा, शेवटी सगळं काही यांनी करायचं पण आपण मात्र याच्या तऱ्हेनं वागायचं. असं का? प्रत्येक वेळेला जर का आपण याच्याच तऱ्हेनं वागलो तर एक ना एक दिवस आपल्याला याच्या सर्व गोष्टी ऐकाव्या लागतील. तेव्हा मात्र कल्पना बोलते, पण पूर्णा आई तो काय चुकीचा बोलला? एक वेळ आपण घरातल्या सगळ्या गोष्टी नाहीशा करू शकतो, पण त्याच्या मनात असलेलं सायलीचं काय? कारण तो सायलीवरती प्रेम करतो हे मला सुद्धा दिसतंय. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्रियाच्या नाकावर टिचून कल्पनाने तरी अर्जुनची साथ दिली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.